अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी स्वामी भक्त कसे झाले आजचा हा प्रवास मी तुम्हाला सांगणार आहे. आणि लहानपणी स्वामींविषयी काय काय चुकीचं बोलत होते, कारण तेव्हा माहीतच नव्हतं की आपली स्वामी माऊली ही ब्रह्मांड नायक आहे, अगदी ते देव आहेत हे सुद्धा माहीत नव्हतं. म्हणून लहानपणी अगदी चुकीचे शब्द स्वामींविषयी निघाले होते. आणि मी स्वामी भक्त कसे झाले आजच्या ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. नमस्कार, मी पूनम पाटील. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. जर मी स्वामी भक्त कसे झाले ही खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे मोठी एक कहाणी आहे. लहान होते जेव्हा तेव्हा आमच्या बाजूला एक वाडी होती, तिथे स्वामी महाराजांचा आपला फोटो होता आणि त्याच्या खाली लिहिलेलं होतं श्री स्वामी समर्थ वाडी. मी येता जाता ते वाचत होती, पण तेव्हा माहीत नव्हतं की स्वामी म्हणजे कोण आहेत नक्की, ब्रह्मांड नायक आहेत की देव आहेत, हे काहीच माहीत नव्हतं. पण येता जाता त्या वाडीचं आम्ही नाव वाचत होतो श्री स्वामी समर्थ वाडी, त्यांचा फोटोही बघत होतो. अशी बरीच वर्ष गेली. त्याच्यानंतर माझी एक मैत्रीण झाली, ती कधीही मला व्हिडिओ कॉल करायची तेव्हा त्यांच्या देवघरामध्ये आपल्या स्वामींचा फोटो होता, उभा फोटो होता पूर्ण चरणांपासून. का व्हिडिओ कॉल करताना कधी तो फोटो माझ्या नजरेत आला की मनात असं वाटायचं की काय ह्या म्हणजे आपल्या स्वामींचा पोशाख तर तुम्हाला माहिती आहे, धोतरच बांधलेलं असते. असं वाटायचं की काय या धोतरवाल्या माणसाला तुम्ही देवघरात ठेवले, कुठला हा साधू कुठला हा बुवा, असंच यायचं मनामध्ये. पण मी तिला कधी असं काही सांगितलं नाही. पण असं कधी व्हिडिओ कॉलमध्ये बघितल्यावर वाटायचं की काय आणि या माणसं म्हणजे साधू बुवाला आपल्या देवघरात ठेवलं, असंही मनामध्ये यायचं. त्याच्यानंतर लग्न झालं. लग्न झाल्यानंतर दोन मुलंही झाली मला. त्यानंतर मी एक दिवस माहेरी गेली होती, तेव्हाच नवीन आपल्या जय जय स्वामी समर्थ सिरियल चालू झाला होता. मग घरी गेली. घरी गेल्यानंतर आमचे बाबा म्हणजे सगळे धार्मिक जे कार्यक्रम असतात, म्हणजे बाळूमामाचा झाला, शंकर जय योगेश्वर जय शंकरांचा झाला आणि जय जय स्वामी समर्थ, हे आमचे बाबा तिन्ही सिरियल बघत होते. मग घरी गेल्यानंतर आम्हालाही ते बघायला लागायचे, कारण बाबांना चॅनल बदला हे सांगण्याची हिंमत नव्हती, म्हणून बाबांनी जे लावले सिरियल ते आम्हालाही बघायला लागायचे. मग बाळूमामाचंही बघत होते, ते शंकरांचा लागायचा जय योगेश्वर जय शंकर, तोही सिरियल बघत होती. पण त्यावेळेला असं काही मनात नाही आलं. पण जेव्हा स्वामींचा जय जय स्वामी समर्थ सिरियल बघितला त्यावेळी तो सिरियल आवडला. आठ दिवस मी माहेरी होते, आठ दिवस आम्ही तो सिरियल बघितला, छान वाटलं बघायला. त्यानंतर मी घरी आली. घरी आल्यानंतर मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की हा सिरियल खूप छान आहे, बघायला मस्त वाटला. आणि आम्ही मग तो सिरियल बघायला लागले. आणि हळूहळू हळू स्वामी कोण आहेत, आपले महाराज कोण आहेत हे हळूहळू समजायला लागला. आणि तो सिरियल बघायला लागल्यानंतर अवघ्या अगदी चार महिन्यातच महाराजांनी आम्हाला अक्कलकोटला नेला. म्हणजे ती अक्कलकोटला कुठे आहे काय आम्हाला काहीच माहिती नव्हतं, पण महाराजांनी आमची अक्कलकोटला जाण्याची इच्छा महाराजांनी अगदी चार महिन्यातच पूर्ण केली. आणि मग आम्ही अक्कलकोटला गेलो आणि वटवृक्ष मंदिरामध्ये जेव्हा आम्ही दर्शनासाठी गेलो तेव्हा अक्षरशः वटवृक्ष मंदिरामध्ये पाय ठेवल्यानंतरच अंगाला अगदी काटा मारला आणि इतकं रडू आलं की म्हणजे समोरची आजूबाजूची माणसं बघत होती की ही बाई वटवृक्ष मंदिरामध्ये आले आणि रडायला का लागले.
माझे मिस्टर होते तेही मला बोलले, माझी मुलंही मला बोलले की मम्मी तू का रडते? पण का रडू येत होतं हेच समजत नव्हतं, अश्रूच थांबत नव्हते. नंतर तिथलं आम्ही दर्शन वगैरे व्यवस्थित घेतलं आणि येता वेळेस आम्ही एक महाराजांची मूर्ती घेतली की ज्या परब्रह्माला आपण आपले गुरु मानतो त्या महाराजांची मूर्ती तर आपल्या घरात असायलाच पाहिजे. आम्ही दोन मूर्त्या घेतल्या, एक छोटी मूर्ती घेतली आणि एक मोठी मूर्ती. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. पण घरामध्ये दुस देवांचे फोटो होते पण मूर्ती कुठल्याच देवाची नव्हती. मग आपण आता मूर्ती आणली, मग त्याची आता पूजा कशी करायची, काय करायची हे विचारण्यासाठी आम्ही आमच्या जवळच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये गेलो. त्या केंद्रामध्ये गेल्यानंतर तिथल्या महाराजांना आम्ही विचारलं की बाबा आम्ही अक्कलकोटला गेलो होतो, तिथून आम्ही महाराजांची मूर्ती आणली, तर पूजा कशी करावी? तेव्हा ते बोलले की जशी आपण आपल्या देवाची पूजा करतो तशीच पूजा करा, फक्त त्या मूर्तीला कधी उपाशी नका ठेवू. म्हणजे काही ना काहीतरी नैवेद्य त्या मूर्तीसमोर आपल्या स्वामींजवळ ठेवायचं आणि नंतर आपण खायचं. म्हणजे दूध, साखर किंवा काही शिरा वगैरे बनवलं ते काहीच नसेल तर आपण जे आपल्या घरामध्ये डाळ, भात, भाजी, चपाती काहीही खातो, काहीही नैवेद्य ठेवा, पण स्वामींपुढे नैवेद्य ठेवल्यानंतरच आपण काहीतरी खायचं. आणि असं करून मग आमच्या स्वामींवर श्रद्धा वाढत गेली. आणि आता असं झालं की स्वामींची नित्यसेवा केल्याशिवाय आमचा दिवस जात नाही. सकाळी उठून महाराजांची नित्यसेवा केल्यानंतरच आमच्या दिवसाची सुरुवात होते. आज आम्ही स्वामी भक्त आहेत, म्हणजे खूप आम्हाला वाटतं की खूप उशिरा का होईना पण महाराजांचे चरण आम्हाला मिळ मिळाले. आणि सांगतात ना की मागच्या जन्माचं काहीतरी पुण्य असेल आमचा, म्हणून आम्हाला स्वामी महाराज भेटले. आज आमच्या मुलांना इतक्या लहान वयात, कमी वयातच महाराजांचे चरण मिळाले. ते सुद्धा स्वामी सेवा रोज करतात. शाळेत जाण्याच्या अगोदरही जर कधी वेळ नाही मिळाला तर शाळेतून आल्यानंतरही पण स्वामी सेवा करतातच. आम्ही इतकी भरभरून स्वामी सेवा करतो आणि प्रत्येक स्वामी भक्तांनी स्वामी सेवा करायलाच पाहिजे. इतकी स्वामी सेवा करा की तुम्हाला आयुष्यात मग काही स्वामींपुढे मागायची गरजच लागणार नाही, इतकं स्वामी भरभरून देतील. आता कालच मी एक व्हिडिओ बघितला, एक बाई अक्कलकोटामध्ये भीक मागत होती आणि ती इतकंच म्हणत होती की इथे तुम्ही भीक मागा, मग तुम्हाला आयुष्यात कोणाकडेही हात पसरवायची किंवा कोणाकडे भीक मागायची गरजच लागणार नाही. तर मित्रांनो, हे खरं आहे. जर आपल्या स्वामी माऊली माऊलीची आपण नित्यसेवा करून त्यांच्याजवळ काही मागितलं तर ते आपल्याला मिळतेच. तुम्ही नित्यसेवा करा, उशिरा का होईना पण त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. महाराजांची सेवा केलेली कधीच वाया जात नाही. म्हणून तुम्हाला शक्य असेल तितकी भरभरून महाराजांची सेवा करा. महाराज तुम्हाला इतकं देतील की तुम्हाला आयुष्यात कोणापुढे हात पसरवायची गरजच लागणार नाही. तर बघा, असा हा आमचा प्रवास होता. आम्ही स्वामी भक्त कसे झालो, कधी मनातही वाटलेलं नव्हतं की आम्ही स्वामींची भक्ती करू आणि महाराज आम्हाला अक्कलकोटला घेऊन जाऊन दर्शन देतील. तर बघा, आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.